हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात? मजेत आहात ना? तर दिव्याज vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता वाजलेले सकाळचे 7:30. तर माझं सगळं आवरून झालेलं आहे, बाकीचं चहा नाश्ता राहिलेला आहे. तर चहा नाश्ता करणार मस्तपैकी, मग बोलते तुमच्याशी. तर इकडे माझा चहा मस्त उकळलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये दूध टाकणार. मस्त असं सकाळचा चहा. आणि हा आहे आमच्या इथल्या सकाळचा सुंदर असा व्ह्यू. मस्त सनराईज झालेला आहे आणि हे सकाळचे 7:30चा व्ह्यू आहे. इकडे माझा चहा पण झालेला आहे. आता मस्त मी चहा आणि नाश्ता करणार. तर हा आहे माझा मस्त नाश्ता, चहा आणि ब्रेड. तुम्ही पण या नाश्ता करायला. तर मी चहा नाश्ता करते, तुम्ही पण या करायला. आणि आज काही एवढं विशेष नव्हतं, आज छोटासा व्हिडिओ बनवला. तर कसं वाटलं तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.